नमस्कार. चला आज एक इम्पॉर्टंट टॉपिकबद्दल बोलणार आहोत. मी आपण मागे एक कंप्लीट केली आहे सिरीज, ज्याच्यामध्ये आपण रुलिंग नंबर बद्दल पूर्ण बोललोय डिटेल. ओके, पण फक्त आपल्या जन्मतारखेमध्ये फक्त रुलिंग नंबर इम्पॉर्टंट नसतं, रुलिंग बरोबर डेस्टिनी नंबर पण तितकंच महत्वाचं असतं. एक साधारण आपल्या वयाच्या थर्टी थर्टी फाईव्ह नंतर साधारण त्याचं ऍक्टिव्हेशन वाढत जातं आपल्या डेस्टिनी नंबरचं. ओके, तर आज आपण बघणार आहोत आपला डेस्टिनी नंबर असतं काय आणि काय महत्व असतं त्याचं आपल्या लाईफमध्ये. ओके, तर पहिलं शिकूया की डेस्टिनी नंबर काढतात कसं. ठीक आहे, तुम्हाला काय करायचं आहे, तुमची पूर्ण जन्मतारीख घ्यायची आहे, त्याचं पूर्ण टोटल करायचं आहे. ओके, म्हणजे कसं, आता माझी थोडक्यात जन्मतारीख आहे सात फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याण्णव, तर मी काय करणार, सात प्लस टू म्हणजे February plus one nine eight five, जे काही टोटल येणार अगेन त्याला सिंगल डिजिटमध्ये करणार आणि त्याचं जे काही सिंगल डिजिटमध्ये टोटल येणार that is my destiny number. ठीक आहे, तर आपल्या आपल्या जन्मतारखेचा पूर्ण जन्मतारखेचा जो टोटल येतो सिंगल डिजिटमध्ये, एक शेवटचा जो अंक असतो तो तुमचा डेस्टिनी नंबर असतो, तो तितकाच महत्वाचा असतो जितका तुमचा रुलिंग नंबर महत्वाचा असतो. ठीक आहे, तर आज आपण बघूया ह्याचं महत्व काय आहे आपल्या आयुष्यामध्ये. तर ह्याला मी शिकवत असते, माझे क्लासेस चालतात न्यूमरोलॉजीचे, त्याच्यामध्ये मी सांगत असते आपला जो रुलिंग नंबर आहे, आपली जी जन्मतारीख आहे, ठीक आहे, ती आपली ड्रायव्हर नंबर असते. ठीक आहे, आणि जे आपलं डेस्टिनी नंबर आहे तो आपला कंडक्टर असतो. ठीक आहे, कंडक्टर बघ, गाडीत आपण बसतो, आपण ड्रायव्हरला तेवढं बघतो तेवढं, म्हणजे बाहेरून एक पर्सनॅलिटी आपली आपल्याला कळते की तुमचं बिहे तुमचं कसं असेल, तुमचं नेचर कसं असेल, तुमचं बाकीचं बिहेवियर पॅटर्न कसं असेल, साधारण एक व्यक्तिमत्व आपण असं म्हणतो ना, ते आपण ह्यानी समजू शकतो. ठीक आहे, तुमच्या डेट ऑफ बर्थने. ओके, पण तुमचं जे डेस्टिनी असतं ना ते दाखवतं की तुमचं भविष्य काय असणार आहे, तुमचे गोल काय असणार आहे, तुमच्या आयुष्याचं सोल पर्पज कुठेतरी आपण म्हणतो ते काय असणार आहे. ठीक आहे, आणि कुठल्या प्रकारे तुम्ही एंड तुमच्या लाईफचं करणार आहे. ठीक आहे, म्हणजे जसं कंडक्टरला माहिती असतं ना तुम्हाला उतरायचंय कुठे, त्याला माहिती, तो मेन रोल प्ले करतो ऍट the end. Okay, की ही तुमची डेस्टिनी आहे, इथून इकडे जायला पाहिजे, कारण ड्रायव्हर ड्रायव्हर फक्त गाडी चालवणार. ओके, डेस्टिनी पर्यंत पोहोचवायचं काम, तुमचं डेस्टिनी आली टिंग टिंग टिंग, तो तर है ना कंडक्टरच करणार आहे. तर इतका महत्वाचा रोल प्ले करतो कंडक्टर नंबर आपल्या आयुष्यामध्ये. ठीक आहे, तर आज आपण थोडं डिटेलमध्ये बघणार आहोत प्रत्येक नंबरच्या कॉम्बिनेशनमध्ये तो कंडक्टर नंबर काय करतो. म्हणजे थोडक्यात माझं जन्मतारीख आहे सात, तर सात सोळा पंचवीस कुणाचीही जन्मतारीख असेल त्यांचा रुलिंग झाला सात. ठीक आहे, तर सात बरोबर जर कॉम्बिनेशन एक असेल तर काय होणार, दोन असेल तर काय होणार, तीन असेल तर काय होणार, या गोष्टी थोड्या आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. आता बघूया Ruling Number 3 आणि Destiny Number 4 बद्दल. जर हा कॉम्बिनेशन असेल तुमचा तर ह्या लोकांचं असं असतं की एक कष्टाळू असतात, खूप जास्त मेहनती असतात, जे डिसाईड करतात ना त्याच्यापर्यंत पोहोचतात. थोडं ओव्हर थिंकिंग होतं, स्ट्रेस होतं, पण ह्यांनी जर डेडिकेशननी ते काम करत राहिले ना तर ह्यांचं फ्युचर खूप चांगलं असतं आणि हे लोक अचीव्ह करू शकतात. जे काही ठरवतात हे लोक ते अचीव्ह करतात आयुष्यामध्ये. एक मानसिकरित्या थोडंसं ह्यांनी स्टेबिलिटी शिकली ना किंवा शांत राहायचं शिकलं, ओव्हर एक्साइटमेंटमुळे किंवा ओव्हर लो एनर्जीमुळे ना कधी कधी अपॉर्च्युनिटी हातातून गेल्या असं वाटेल त्यांना. ठीक आहे, किंवा चुकीच्या गोष्टींनाच आपण एक्सेप्ट केलं because of over confidence, ह्या गोष्टी घडू शकतात. तर थोडंसं संयम ठेवणं ह्यांना शिकायला पाहिजे, थोडंसं थांबायला शिकायला पाहिजे. मग ह्यांच्यावर म्हणजे ना काही प्रमाणात बॅड लक गोष्टी घडतात त्यांच्याबरोबर, की एक तर चुकीचे निर्णय होऊ शकतात किंवा मग खूप उशीर लावल्यामुळे खूप महत्वाची अपॉर्च्युनिटी हातातून गेलेली पण ह्यांनी बघितली असते लाईफमध्ये. तर थोडंसं ना एक बॅलन्स वे मध्ये, because हे फील करतात त्यांच्या आतमध्ये ना डबल एनर्जी आहे, ड्युअल पर्सनॅलिटी आहे, एक जे खूप कॉन्फिडन्स आहे ज्याला सगळं माहिती आहे आणि जो सगळं काही अचीव्ह करायला रेडी आहे लाईफमध्ये. ठीक आहे, आणि एक एनर्जी अशी असते ह्यांच्यामध्ये की यार हे करू का नको, होणार का नाही, नाही झालं तर, जमलंच नाही तर, किंवा है ना एवढा मोठा प्रोजेक्ट आहे, तर त्याच्यामुळे थोडंसं ना डिले होतं आणि महत्वाच्या इम्पॉर्टंट गोष्टी या हातातून घालवू शकतात, अशा टाईपची एनर्जी असते यांची. तर थोडं फोकस करायला शिकायला पाहिजे, स्पेशली ना तीस पस्तीस नंतर असं बघितलं जातं ह्यांच्या आयुष्यामध्ये ही एनर्जी थोडी वाढते, जशी जशी राहूची तसे तसे हे थोडंसं कॉन्फिडन्स किंवा अशा गोष्टी घडतात ना, एक ट्विस्ट अँड टर्न लाईफमध्ये येणं, सडनली काहीतरी वेगळ्या गोष्टी अपेअर होणं, अशा टाईपचं होतं ह्यांच्याबरोबर प्रॉब्लेम. तर त्याच्यावरती थोडा फोकस केला, शांत मेडिटेशन करणं यांच्यासाठी खूप चांगलं आहे. एखादा गुरुतत्व बनवणं आणि गुरु बरोबर कनेक्ट राहणं खूप चांगलं आहे. एखाद्या देवाला तुम्ही गुरु बनवा, काही प्रॉब्लेम नाहीये, पण ना नेहमी मेडिटेशनमध्ये आस्क your गुरु किंवा देवाला की देव मी काय करायला पाहिजे पुढे, है ना, काय माझ्यासाठी चांगलं आहे, तर शंभर टक्के तुम्हाला आन्सर भेटेल आणि ह्या प्रॉब्लेममधून तुम्ही इझिली निघता. आता बोलूया Ruling Number 3 आणि Destiny Number 5 बद्दल. जर हा कॉम्बिनेशन तुम्हाला भेटत असेल तर तुम्ही खूप डायनॅमिक पर्सनॅलिटीचे माणूस आहात आणि यांचा थ्रोट चक्रा खूप जास्त ओपन असतो, त्यामुळे हे लोक वोकल असतात, बोलू शकतात सगळ्यांबरोबर आणि आपल्या भावना व्यक्त करणं ह्यांना खूप व्यवस्थित येतं. इनफॅक्ट खूप जास्त मॅनिप्युलेटिव्ह असतात आणि लोकांना आपल्या बोलण्यावरती नाचवणारे, असे बोटावरती नाचवणारे टाईप असतात ना, अशा टाईपचे असू शकतात हे लोक. आणि खूप व्यवस्थितरित्या लोकांना आपली गोष्ट समजून सांगणं ह्यांना येतं. त्यामुळे ना हे करिअरमध्ये सक्सेसफुल होतात आणि बाकीच्या गोष्टींमध्ये पण, आपल्या पर्सनल लाईफमध्ये पण खूप अचीव्ह करतात. म्हणजे ना खूप नाव होतं, नेम फेम असं म्हणतो ना, आणि मनी तर भेटतच यांना, कारण जो <laughs> म्हणजे जे बोलतात त्यांचं विकलं जातं नाही का, असं जे नाही बोलत त्यांचं तर चांगलं पण नाही विकलं जात, अशा टाईपचं. आणि ह्यांच्याबरोबर लक तर असतोच असतो आणि मागच्या जन्माचे काही चांगले कर्म असतात, त्यामुळे थोडं लाईफ ना इझी आपण म्हणू शकतो. ऑफकोर्स स्ट्रगल ऑब्स्टिकल येतात, पण ना हे खूप चांगल्या रीतीने त्याला हँडल करतात. खूप वेळापर्यंत एका गोष्टीत अडकून नाही राहणार. डिसिजन मेकिंग खूप चांगलं असतं ह्यांचं, स्वतःसाठी, लोकांसाठी खूप छान. आणि मोटिवेट करणं लोकांना आणि है ना गाईड करणं, समजवणं ह्या लोकांना खूप जास्त आवडतं आणि लोक ह्यांना फॉलो करतात. अशा टाईपची एनर्जी असते, कारण एक स्ट्रॉंग पर्सनॅलिटी असते ह्यांची, म्हणजे ह्यांना कोणी अवॉइड नाही करू शकत. ठीक आहे, त्यांच्या बोलण्याकडे लक्ष जातच जातं, अशा टाईपचे असते. फक्त एक प्रॉब्लेम होऊ शकतो की तिशी कन्सिस्टन्सी जी असते ना ह्यांची, ती थोडीशी कमी होते, थोडं लक्ष इकडे तिकडे, म्हणजे ना स्वतःसाठी जगण्यामध्ये थोडंसं थोडं इंडिव्हिज्युअल पर्सनॅलिटीकडे लक्ष देण्यामध्ये, त्यामुळे थोडे महत्त्वाचे काही गोष्टी ना हे लोक अवॉइड करू शकतात किंवा मिस होऊ शकतात त्यांच्याकडनं, अशा गोष्टी घडू शकतात. थोडं बॅलन्स करून चाललं ना ह्या गोष्टीचं तर मग आयुष्य खूप सुंदर जातं. नाहीतर थोडं इम्पल्सिव्ह होऊन एखादं डिसिजन घेतलं आणि त्याच्यामुळे काहीतरी प्रॉब्लेम झाला, अशा प्रॉब्लेम फेस करू शकतात एक at the age of thirty to fif forty पर्यंत असं होऊ शकतं यांच्याबरोबर. ऑफकोर्स नॉलेजेबल आहेत, पण थोडंसं कंट्रोल करावं लागतं स्वतःला, बॅलन्स करावं लागतं. एकदमच हे करून नाही चालत आहे, म्हणजे ना पर आलेत आता मी उडायला लागलो अशा टाईपचा ओव्हर कॉन्फिडन्स बेसिकली हे नाही व्हायला पाहिजे. अदरवाईज लाईफ खूप ब्युटिफुल आहे ह्यांचे, काही प्रॉब्लेम नसतो यांच्यामध्ये. आता बोलूया Ruling Number तीन आणि Destiny Number सहा बद्दल. जर हा तुमचा कॉम्बिनेशन बनत असेल तर ह्या लोकांचं असं बघितलं जातं एक रिस्पॉन्सिबल पर्सन, खूप केअरिंग, खूप लव्हिंग है ना, आणि खूप आपल्या फॅमिली ओरिएंटेड आपण म्हणतो ना अशा टाईपचे असतात ही लोकं. आपल्या फॅमिलीला, आपल्या मम्मीला खूप जास्त प्रेम करणारे असतात ही लोकं आणि काहीही करायला तयार, ठीक आहे, अशा टाईपचं असतं ह्यांचं. आणि very very responsible, very very helping असं बघितलं जातं की मला सगळ्यांसाठी काहीतरी करायचं आहे, सगळ्यांचा विचार करायचा आहे, अशा टाईपचे असतात हे लोकं. एक थर्टी थर्टी फाईव्ह नंतर तर असं असतं की एक एक्स्ट्रा रिस्पॉन्सिबिलिटी येणं किंवा एक्स्ट्रा जबाबदारी येणं अशा टाईपचं घडू शकतं यांच्याबरोबर. खूप वेळा असं बघितलं जातं की ना आफ्टर मॅरेज मे बी त्यांच्या बायकोच्या फॅमिलीचं पण है ना हे रिस्पॉन्सिबल बनतात आणि त्यांना ते पण आपल्यासोबत म्हणजे सांभाळावं लागतं, अशा टाईपचं होतं. किंवा मग फिमेलला पण असं होऊ शकतं की एक्स्ट्रा जबाबदारी येते त्यांच्यावरती एक थर्टी थर्टी फाईव्हच्या आसपास आहे ना, आपल्या घरच्यांची, सासरच्यांची, अजून एक्स्ट्रा अशा टाईपचं असतं ह्यांचं. पण हे खूप कॅपेबल असतात आणि हे लोक करून दाखवतात त्या जबाबदाऱ्या पूर्ण, अशा टाईपचं म्हणू शकतो. पण कधी कधी ना ह्यांना रिग्रेट पण वाटतं, यार मी माझ्यासाठी तर जगताच येत नाहीये, मला मला वेळ भेटत नाहीये स्वतःसाठी, मी खूप अडकून राहिलो ह्या या गोष्टीमध्ये. तर ना ते असे हॅपीली त्यांनी केलं तर मग ठीक आहे, because हे तुमचं डेस्टिन्ड आहे टाईप ऑफ असं म्हणू शकतो आपण ह्यांना. त्यांना डेस्टिनी आहे, म्हणजे करायचं खूप काही असतं, पण त्यांना असं वाटतं की मी अडकून राहिलो एखाद्या गोष्टीमध्ये, अशा टाईपचं होऊ शकतं ह्यांचं. बाकी नाव वगैरे खूप जास्त होतं, फॅमिलीमध्ये खूप जास्त चांगलं मानलं जातं, अरे किती चांगली आहे ही, किती चांगली सून आहे ह्यांची, अशा टाईपचं, किंवा किती चांगला जावई आहे बघा ह्यांचा, अशा टाईपचे खूप असतात. आणि मोस्टली मी बघितलंय की अशा डेट ऑफ बर्थचे जे मुलं असतात ना, ते आपल्या आई वडिलांचे खूप प्रेमळ पण असतात आणि सासू सासरे पण त्यांना खूप जास्त प्रेम करतात, की असे है ना मम्माज बॉय नसतात का तशा टाईपचं. आणि खूप नाव निघतं त्यांचं आपल्या सासरी पण, अशा टाईपचं, मुलींचं पण आणि मुलांचं पण असं बघितलं जातं. तर केअरिंग नेचरमुळे, रिस्पॉन्सिबल नेचरमुळे असं होतं आणि खूप छान असतं. बाकी आयुष्य ह्यांचं खूप सुंदर असतं. एखाद्या काउन्सिलिंग, कन्सल्टिंग फील्डमध्ये खूप चांगलं करू शकतात ही लोकं. त्याचबरोबर एका समाजासाठी काहीतरी करण्याची खूप इच्छा असते यांची आणि हे करून राहतात समाजासाठी काहीतरी, अशा टाईपचं बघितलं.